पुण्यातील कुख्यात गुन्हेगार शाहरुख उर्फ अट्टी रहीम याचा सोलापूर जवळच्या लांबोटी गावात एन्काउंटर झाला. पण पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे पुण्यातील गुन्हेगारी विश्वात खळबळ उडाली आहे. या व्हिडिओतून पाहूयात शाहरुख अट्टी नेमका कोण होता आणि कशा पद्धतीने त्याचा एन्काउंटर झाला. राजू अहमद शेख हे लांबोटी येथे नरुटे वस्तीवरती गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या कुटुंबियांसोबत राहत होते. त्यांचाच मावस भाऊ म्हणजेच शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख, जो पुण्यातल्या हडपसरमधील सय्यदनगरमध्ये राहायचा. 8 दिवसांपूर्वी तो त्याच्या घरी आला होता. तो नंबर प्लेट शिवाय एका स्कूटीवरती आला होता. तो दररोज सकाळी लवकर घराबाहेर पडायचा आणि रात्री उशिरा घरी परत यायचा. म्हणजेच शाहरुख हा दिवसभर बाहेर फिरायचा. परिसरातील एका तरुणांकडून त्याने स्वतःच्या पत्नीशी फोनवरून संवाद केला आणि तिथेच तो चुकला. पोलिसांचं लक्ष आधीपासूनच त्याच्या कुटुंबावरती होतं. पत्नीला आलेल्या कॉलची नोंद पोलिसांना मिळाली आणि लोकेशनच्या आधारे त्यांनी तपास सुरू केला. पहाटे 3:30च्या सुमारास पोलिसांनी स्थानिक पोलिसांच्या मदतीनं संशयिताच्या लपण्याच्या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी आरोपीनं आतून पोलिसांवरती गोळीबार केला. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी गोळ्या झाडल्या आणि त्यात तो गंभीर जखमी झाला. मात्र पोलिसांनी अतिशय कौशल्यानं लहान मुलाला कुठलीही इजा न होता सुरक्षित ठेवत आरोपीवरती कारवाई केली. जखमी अवस्थेत त्याला अटक करून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. शाहरुख उर्फ अट्टी रहीम हा सराईत गुन्हेगार होता. त्याच्या विरुद्ध पुण्यात अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे, ज्यात खून, खंडणी आणि बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगणं यासारखे आरोप त्याच्यावरती आहेत. पुण्यातल्या विविध ठिकाणी त्याच्यावरती गुन्हे आहेत. शाहरुख उर्फ अट्टी रहीम हा पुण्यातील Tipu Pathan Gang चा प्रमुख सदस्य होता. ही गँग पुण्यात खंडणी, बेकायदेशीर व्यापार आणि हिंसक गुन्ह्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे. गेल्या काही वर्षांपासून पुणे पोलीस या गँगच्या मागावरती होते आणि शाहरुख हा त्यांच्यासाठी मोठा टार्गेट होता. त्याच्या गुन्हेगारी कारवायांमुळे स्थानिक नागरिकांमध्येही दहशत होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शाहरुख हा अत्यंत धूर्त आणि हिंसक स्वभावाचा गुन्हेगार होता. तो नेहमी पोलिसांच्या नजरात चुकवण्यात यशस्वी ठरत होता. मात्र यावेळी पोलिसांना मिळालेल्या अचूक माहितीच्या आधारे त्याला गाठण्यात यश मिळालं. पण अशी ही चर्चा आहे की शाहरुखला एका पॉलिटिकल कनेक्शनमुळे संपवलं गेलं. असं म्हणतात की शाहरुख एका राजकारणात असलेल्या व्यक्तीशी वैर घेत असल्याचं समोर आलं होतं. त्याच्यासोबत शाहरुखचा वादही झाला होता आणि शाहरुख त्या व्यक्तीवरती हल्ला करण्याची प्लॅनिंग करत असल्याचंही समोर आलं होतं. ही गोष्ट संबंधित व्यक्तीच्या कानावरती पडताच त्यांना आपल्या पॉलिटिकल पॉवरची वापर करत शाहरुखवरती मोक्का अंतर्गत कारवाई केली. त्यामुळे पोलीस त्याच्या मागावरती होतीच आणि आताच पोलिसांनी त्याच्यावरती गोळीबार केल्याचं बोललं जातं. पण शाहरुखच्या घरच्यांनी आरोप केला की तो 1.5-2 वर्षांपासून गुन्हेगारीपासून लांब होता. मात्र पोलिसांनी लगेच दरवाजा उघडताच त्याच्यावरती गोळीबार केला. त्यामुळे आम्हाला न्याय हवा आहे असं देखील शाहरुखच्या घरच्यांचं म्हणणं आहे. आता या प्रकरणामध्ये आणखी कोणती माहिती समोर येते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.